आता ही नवीन बाग लावली आहे का?
हा, ही नवीन लावली बाग. यंदाच फळ लागले ह्याला.
होय. किती वर्ष झाली हिला लावून आता बागेला?
तरी बी 4-5 वर्ष झाली.
चार 5 वर्षात?
पाचव्या वर्षात फळ लागतंय. 5 वर्ष झाली.
पहिली का बरं मुली होती का?
मग आता लय दिवस झालं, झाडं काय बाय चालली, पाऊ आपलं वाऱ्या कावदानानं पडा लागली, पातळ झाडं झाली म्हणून मुडली.
ती लय वर्षाची होती ना?
लय वर्षाची, 20-25 30 वर्षाची म्हणलं तर बी चालेल.
हां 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 हां
आणि मग त्याला लय फळ लागत होतं, ह्याला ही नवीन असल्यामुळे लागलं नाही अजून फळ.
पहिलेच फळ आहे.
पहिलंच फळ आहे, लागायला लागलं.
हम्म,
कोणत्या कोणत्या झाडाला तर लागलं सुद्धा नाही.
लागलं नाही का नाही?
पाचव्या वर्षात लागते हा.
गावले का लिंबू नाही तुला काय?
हो, एवढी गावली.
किती गावले तरी बरीच गावले ती.
हिरवेच चालले.
हां हां.
पिकली नाही ती.
हम्म, हम्म, हम्म.
हिरवी पारवीच आहे ती.
हाय मित्रांनो, नमस्कार. तर आम्ही आज लग्नाला गेलो होतो. लग्नावरून जाता जाता आमची आई म्हणली की मावशीकडे जाऊ म्हणून मावशी शेतात आलो. शेतात आल्यावर मावशीचं घरी तर शेतातच आहे बघा. शेत असल्यामुळे शेतात आलो. मावशीनं आम्हाला मस्तपैकी असं ताज्या ताज्या बघा, हे जे लिंबाचं झाड आहे ह्या लिंबाचा रस ताजा ताजा करून आम्हाला पाजला. मावशीनं वांगी देखील आपल्याला आणून आणून दिले ते. आणि आता बघा मावशी आमची लिंबू तोडा लागले. तर मावशी म्हणली की जात जात बाबा लिंबू तर घेऊन जा, आपल्याला लिंबू पाहिजे म्हणून मावशी बघा आमची लिंबू तोडा लागली. आणि ही आमच्या मावशीची लिंबाची बाग आहे. अर्जुनसोंड या गावी आपण आलो होतो. तर अशा प्रकारची ही नवीन अशी लिंबाची बाग आहे. ही नवीन लावलेली आहे. पहिली जुनी होती इथं बाग, परंतु ती बऱ्याच वर्षाची झाल्यामुळे ती तोडली असल्यामुळे मग त्यांनी पुन्हा ही नवीन नव्याने ही बाग लावलेली आहे. तर आता ह्याला हळूहळू अशी फळं लागायला लागली ती. कुठं कुठं लागले ती, कुठं कुठं नाही बघा, इथं लागले ती बघा. या अशा प्रकारची ही नवीन म्हणजे 4 वर्ष झालं म्हणते मावशी. 4 वर्षानंतरची ही बाग आता पहिलंच फळ लागले. तर अशा प्रकारे अनेक ठिकाणी अशी लिंबाची झाडं आहेत बघा. इथं खत पण त्यांनी टाकलं आहे आणि मस्तपैकी असे ड्रीप पण केले. म्हणजे आता उन्हाळ्याचं पाण्याची सोय जरा पाणी कमतरता असल्यामुळे ड्रीपद्वारे पाणी जाते. आणि हे शेणखत गावखत गावखत देखील टाकला जातो. ही मस्तपैकी अशी नारळाची झाडं आणि ह्या झाडात आहे ती पुढं बघा इथं वस्ती आहे आमच्या मावशीची, घर आहे बघा तिकडं. तर अशा प्रकारची ही लिंबूची झाड. तर मावशी कुठे गेले बघू आपले. मावशी तोडा लागले लिंबू. हायती काय मावशी का? हायती का?
म्हणून तर आकडी आणली मी.
त्याकडे पडते, हाताला येत नाही ते ना, काटं घुसते का?
त्याला काटू घुसते तर.
हां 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 हां.
काटू घुसते तर वरल्या हाताला येत नाही ती.
भास्कर राहू दे, लय झाली का? राहू दे, पुन्हा अजून मामाच्या इकडे जायचं आहे.
हा.
येते का मामाच्या इकडे तू? का?
हो, ते दिवस तर जाऊन आले, 10-12 दिवस झाले.
होय.
त्याला गेलती, सवासणी नव्हते का त्यांच्या?
हां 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 हां.
त्याला गेलती.
होय.
नाहीतर आली असती काय तर.
असे कुठं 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 लिंबू लागले ते का नाही?
हा, हे.
आता पुढल्या वर्षी चांगलं झाड भरल पुन्हा नाही?
लय लिंब लकडून जाते ती.
लकडून जाते.
फळामागं फळ, फळामागं फळ.
हां.
आता ह्याला आता शिक लागाल त्याच्यामुळे पातळ आहे ती.
पातळ पहिलंच फळ आहे.
पहिलंच फळ आहे ह्याला.
चला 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 चला, उशीर झाला, चला.
कुठं जायचं आपल्याला अजून?
मामाच्या इकडे जायचं आहे. अशापैकी मस्तपैकी अशी लांब उतर किती झाड आहे ती मावशी का सगळे?
ती झाडं आता हे कुणाला माहिती असतील, मला तर काय एवढी.
किती एकर आहे रान? किती एकर आहे?
4 एकर असेल.
एकर 1.5 एकर रान असेल का नाही?
जास्त आहे. झाडं बी 100-150 असतील बहुतेक अंदाजानं मी म्हणते.
हां.
बघ की अंदाजानं मग असतील तेवढी बघ.
आहे ते, आहे ते 100-100च्या मोहराई झाड.
हा, कुणाला ह्याला माहिती, मला नाही का.
इकडे हे ही कुणाचं लावले पपई?
ती बाळूचे. आता ते बाजार बोलत बसलो होतो.
हां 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 हां.
थोरल्या पोराचे म्हणजे
नाही, ती थोरले ते जे आहे ते खूप पलीकडे त्याने बी लावली. लय लिंब असते ती.
आखाड महिन्यात लागते ती जास्त आणि तेव्हा भाव कमी असते.
आणि तेव्हा भाव कमी नसते असते.
हा, आता भाव आहे तर लिंब नाही ते.
लिंब नाही.
हे काय असंच आहे, शेतकऱ्याच्या शेतात माल पिकला की भाव नसते आणि ज्यावेळेस माल पिकत नाही त्यावेळेस भाव असते. चला आता मावशीचा, मावशी येऊ का आम्ही मग? निरोप घेतात तुझा आम्ही. हा, कधी येते गावाकडे?
आता शक्तीला येते.
शक्तीला?
शक्तीला तोवर काय.
बरं बरं, ये शक्तीला मग. हा.
तिथे बी त्या शॉर्ट चार चार द्या ना तुम्हाला नाही बाकी.